तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माजी आमदार प्रशांतराव परिचारक मालक यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने आजमावली दोन्ही तालुक्यातील लोकमत. कार्यकर्त्यांच्या भावनेसाठी प्रशांत मालकांनी आता घ्यावी तुतारी हातात. स्वर्गीय माजी आमदार कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या आठवणींना प्रशांत मालकांच्या वाढदिवसादिवशी दिला कार्यकर्त्यांनी उजाळा. पक्षनिष्ठा बाजूला ठेवून समर्थक व कार्यकर्त्यांच्या भावनेखातर मालकांनी आता घेऊ नये माघार. दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी आता माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांनी चांगलीच कंबर कसली असून विद्यमान आमदारांच्या विरोधात चांगलेच रणशिंग फुंकले आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्व पांडुरंग परिवारातील समर्थकांच्या व कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर राखून माननीय प्रशांत मालक परिचारक यांनी आता तुतारी हातात घेण्याची वेळ आलेली आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी झालेल्या माननीय प्रशांत मालकांच्या वाढदिवसादिवशी स्वतः प्रशांत मालकांनी वाड्यावर थांबून सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. बऱ्याच वर्षांच्या कालावधीनंतर प्रशांत मालक परिचारक हे वाड्यावर थांबल्यामुळे सर्व समर्थक व कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. पंढरपूर मंगळवेढ्याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील अनेक प्रतिष्ठित सर्व मंडळींनी प्रशांत मालकांना शुभेच्छा देण्यासाठी वाड्यावरती अलोट गर्दी केली होती. काही भावी आमदार आणि पंढरपूरमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मातब्बर नेते मंडळींनी आगामी निवडणुकीचे लक्ष समोर ठेवून दहीहंडी महोत्सव या आयोजन केले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय भारत नाना भालके यांचे सुपुत्र भगीरथ दादा भालके यांनीही पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहीहंडी महोत्सवाचा कार्यक्रम ठेवला आहे. यामध्ये त्यांनी आजच अनेक महत्त्व नेते मंडळींच्या आगामी काळात दहीहंडी मला फोडायचे आहेत असे विधान केल्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मोठी चुरस निर्माण होणार आहे. पंढरपूर मंगळवेढा अनेक महत्त्व नेते मंडळी जरी इच्छुक असले तरी खरी लढाई ही विद्यमान आमदार समाधान आवताडे, पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते प्रशांत मालक परिचारक, भगीरथ दादा भालके व मनसेचे दिलीप भाऊ धोत्रे यांच्यामध्येच होणार असून वाड्यावर झालेल्या वाढदिवसाच्या गर्दीचा फायदा माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांना कितपत होतो हे आगामी काळातील निवडणुकीतून स्पष्ट होणार असले तरी कट्टर परिचारक प्रेमी समर्थक व कार्यकर्त्यांतून माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या पाठीमागे स्वर्गीय माजी आमदार कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या कामाचा मोठा आधार असून आता मालकाने जर माघार घेतली तर पुढील राजकीय परिस्थिती अवघड होऊन ज्या काही मोठ्या मालकांनी संस्था उभ्या केलेल्या आहेत त्याला अडचणी येण्याची शक्यता असल्याचेही त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांतून बोलले जात आहे. कुणी कितीही दंड थोपटू दे, पण आम्ही प्रशांत मालकांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नसल्याचे त्यांच्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांतून वाड्यावरच्या कार्यक्रमातून बोलले जात आहे.